दीदीकडे आहे एकतीस डिसेंबरची पार्टी, पण ना मी इथे घेऊन जात आहे माझ्यासाठी खिचडी. माझी ना तब्येत बरी नव्हती आठ दहा दिवसापासून, त्यामुळे कसं आहे खाण्याला ना थोडासा त्रास पण होतोय, म्हणून म्हटलं नको तिखट वगैरे खायला. आणि तुम्ही बघितलं असेल तर व्हिडिओ पण नाही आलेले आठ दहा दिवसापासून. पण थर्टी फर्स्टची पार्टी दीदीकडे खूप छान अशी एन्जॉय केली जाणार आहे. तर मी आता दीदीकडे इथे मस्त माझ्यासाठी खिचडी करून घेऊन गेली चालली आहे, खिचडी करून घेऊन चालली दीदीकडे मी. आणि तिच्याकडे काय काय आता आहे पार्टीची तयारी ते आपण बघत आहोत. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असा आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका. चला, एकतीस डिसेंबरची तयारी चालू आहे.
यो
अजून फिश यायचे, बिर्याणी यायची, मग काय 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 थांबा, काय काय यायचंय?
Fish biryani,
fish biryani, wow, तयारी एकदम जय्यत आहे. वाव, कटलेट आणि इथे आहे
छोले.
छोले.
दीदीने ना छान अशी छोले टिक्की बनवलेली होती आणि एकतीस डिसेंबरची जय्यत तयारी तिची चालू होती. आणि तसंच तिच्याकडे सगळेजण येऊन ना एकत्र असं एकतीस डिसेंबर साजरा करतात. पण ना मी हा व्हिडिओ अर्धाच तुम्हाला शेअर केलेला आहे, पुढे तुम्हाला सांगते की का तसं शेअर केलेला आहे मी.
मम्मी बघ कोण आलं.
कोण? अरे
एकतीस डिसेंबर.
बापरे बापरे बापरे, एकतीस डिसेंबर पार्टीची तयारी. कसं कसं
पार्टी
पार्टी गँग.
सर्व सण समारंभ, कुठलाही उत्सव असो, आनंदाचे क्षण असो, असे एकत्र साजरा करतात. दीदीच्या घरी खूप छान वाटतं. मुलांना ना सुट्ट्या असतात बघा ख्रिसमसच्या, तर ते काय करतात, बाहेरगावी जाऊन फिरून येतात सगळे आणि नंतर मग एकतीस डिसेंबर मात्र घरीच साजरा करतात.
काय करताय?
आम्ही आता बिर्याणीची तयारी करतोय.
ओ तुम्ही?
आम्ही स्टार्टरची तयारी करतोय.
काय ग?
हे आहे चेरी चीज पायनॅपल.
अननस. हा, ही चेरी आहे का?
हो.
स्टार्टरमध्ये ना मस्त पायनॅपल, चेरी आणि चीज असं मस्त असं लावून त्या स्टिक्स तयार केल्या होत्या दीदीने. खूप सुंदर मस्त म्हणजे ना हेल्दी असं स्टार्टर तयार केलं होतं.
हो, किती वाजता केला?
साडेचार वाजता.
साडेचार वाजता मॅरिनेट केलेलं आहे. एकदम जय्यत तयारी चालू आहे एकतीस डिसेंबरची.
हा ना, येत नाही ना पप्पा पार्टीला.
खरं सरांना ना जागरण सहन होत नाही म्हणून ना ते आधीच येऊन बसले. थोडा वेळ थांबतो म्हणे, मग लगेच झोपायला जाईल. म्हटलं बघा पप्पांना ना पार्टीला नाही यायचं आहे म्हटलं, असं मी सगळ्यांना मुद्दाम सांगितलं.
काय शोधते?
काचेच्या स्टार्टर.
बोला.
Testing first bite of the starter.
Wow, कसं आहे? एक Yummy.
Yummy.
मग अशीच म्हणाली की सविताताईंना बिर्याणीची तयारी करून आलेल्या होत्या. चिकन मॅरिनेट करून त्यांनी घरूनच आणलं आणि तांदूळ आल्या आल्या धुतले आणि आता फोडणी देत आहे. तर त्यांना म्हटलं आता तुम्हीच सांगा म्हटलं कशी केलेली आहे ते. तर बाकीचं तर त्यांनी घरी करून आणल्यामुळे तर सगळी रेसिपी तर नाही शेअर करता येणार, पण त्या सांगतील तुम्हाला जे काही त्यांनी आता केलेलं आहे आल्यानंतर बिर्याणीची तयारी किंवा बिर्याणी केली तसं.
मसाला टाकलेला आहे मॅरि मॅरिनेट करताना, पण थोडासा फ्लेवर पुरता तेलात टाकतीये.
थोडासाच टाकायचा आहे फ्लेवर पुरता.
मला सर्वात जास्त ना हे स्टार्टर आवडलं बरं का. खूप मस्त लावलेलं आहे ना स्टिकला आणि चवीला पण खूप छान लागतं बरं का. तुम्ही एखाद दिवशी असं मस्त करून बघा मुलांना, आणि हेल्दी पण आहे विशेष म्हणजे बरं का.
मॅरिनेट केलेलं चिकन आहे. तेल तापत आलंय थोडं. पूर्ण एक अख्खी कोंबडीच घेतली.
एक आखी कोंबडी घेतली.
हम्म.
चांगली वाजायला पाहिजे ना, आवाज करायला पाहिजे आवाज.
हम्म.
हॅलो, या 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 या.
हे कोण आले? Second heroine
Gauri टेकून ठेव तिकडं.
काकू पण आल्या.
थर्ड फोर सगळ्या हिरोईन आमच्या.
हा, सगळ्या हिरोईन आहेत.
चार हिरोईन आमच्या.
भिंतीला टेकून ठेव गौरी.
पाच आहेत, पाच.
अरे वा, छान दिसतंय.
ना तो कुठे कुठे ना कुठे
काय म्हटल्या, काय म्हटल्या ताई, काय म्हटल्या?
ज्याला काम करायची सवय असते ना तो कुठे ना कुठे सुरुवात करूनच टाकतो काम करायला.
हा, बरोबर शोधून आता काकूंनी बरोबर विचारून विचारून स्टार्टर तयार केलेला आहे बघा.
बरोबर शोधून. ती कुठे आरू?
ते खाली
ते
तुम्ही पण बिर्याणी करू लागताय का?
हम्म.
ओके.
आता हे तांदूळ धुवून ठेवले, हे भिजतील.
बघू बघू. हम्म.
चिकन चिकन शिजेपर्यंत हे चांगले थोडेसे
आणि मग हे शिजवणार नाही का तुम्ही?
हा.
तांदूळ शिजवायचे ना.
हां हां हां
चिकन होत आलं, चिकन चांगलं तेल सोडून फ्राय झालं की मग तांदूळ टाकायचे.
हां. बरं ताई, म्हणजे व्हिडिओ नाही पण एक किलोला किती दही टाकलं?
एक किलोला अर्धा किलोचं पॅकेट घेतलं होतं ना, अर्ध टाकलं, पावशेर टाकलं, पावशेर टाकलं.
पावशेर दही. हां, आणि खडा मसाला, बिर्याणी मसाला
खडा मसाला एक बिर्याणी मसाल्याचं पॅकेटच येतं सुहानाचं,
मम्मी
पूर्ण टाकलं.
ते पूर्ण नाही टाकलं, थोडं कमी टाकलं.
काय झालं?
करा करा, तुमचा व्हिडिओ झाला करा.
हां हां
हा, ते सगळं नाही टाकलं कारण की जास्त स्पायसेस चांगले नाही ला- म्हणजे आग होते नंतर बॉडीमध्ये, म्हणून हे नाही टाकलं, जास्त पूर्ण नाही टाकलं, पण सेवन्टी फाय पर्सेंट तरी टाकून दिलं त्याच्यामध्ये.
हां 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 हां
आणि आपला अजून शाही गरम मसाला असतो एव्हरेस्टचा, तो पण एक चमचा फुल भरून टाकलाय.
हां एक चमचाभर.
आणि चटणी टाकायची आपली, पुदिना टाकायचा, कोथिंबीर टाकायची, चार मोठे कांदे, तीन टोमॅटो टाकलेत पेस्ट करून, आलं लसूणची पेस्ट चांगले दोन तीन चमचेची पेस्ट टाकायची.
हम्म. चमचे.
आणि तूप टाकलंय दोन चमचे चितळेचं.
हां, चितळेचं ॲड झाली गड्या. असं असतं म्हणजे ना.
हा, आणि चिकन तेलात टाकते, ते टाकण्याच्या आधी थोडं फ्लेवरसाठी आपण खडा मसाला थोडा थोडा टाकला आणि चिकन तेल गरम झालं की टाकलं.
कोथंबीर, कोथंबीर. हम्म. आता टाकलं.
नाही नाही, काही ताप नाही.
आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं, शिजलं की मग
हम्म.
गरम होतंय.
राईस टाकून द्यायचा आणि त्या प्रमाणात पाणी टाकायचं.
हां. राईस शिजवून टाकायचा.
हां, त्या प्रमाणात पाणी टाकायचं आणि एक अर्धा तास लागतो म्हणजे.
राईस शिजवून टाकायचा ना?
नाही नाही, हाही डायरेक्ट बिर्याणी आहे.
हो का?
हां,
तेच बघायचं होतं मग मला. हां.
पल्लवीला अशी आवडते.
अच्छा अच्छा.
पल्लवीला आवडते म्हणजे ना माझ्या मोठ्या मुलीला जशी बिर्याणी आवडते ना तशीच ते आज करत आहेत बरं का. वहिनीला आवडते ना त्या पद्धतीचीच आज बिर्याणी करायची म्हणजे एकतीस डिसेंबरला. तर ना मासे फ्राय करायला घेतलेले आहेत. पहिले ना मॅरिनेट करायला ठेवतील आणि नंतर मग अर्ध्या पाऊण तासाने करणार आहेत, कारण ना उशिरा मासे आणले गेले होते घरी, त्यामुळे थोडासा उशीर झाला मॅरिनेट करायला. मला ना पाच सहा दिवसापासून बरं नसल्यामुळे काय झालं, व्हिडिओ पण आले नाही आणि आजही मी इथे जे सर्व बनवलं जात आहे ना त्यातलं एकही खाणार नाही आहे, कारण ना खूप त्रास झालेला आहे मला ह्या आठ दिवसामध्ये. काकू म्हणजे ना माझ्या दीदीच्या आहेत ना सासूबाई आहेत, त्या लहान सासूबाई, मग तर त्यांनी ना तिकडनं मासे आणले होते, प्रॉन्स आणले होते. तर माशांचं ना आता मॅरिनेट करायला दीदीने ठेवलं.
मला चष्मा नाही दिसतच नाही.
तिघांनी छान वेगवेगळे प्रकार घेऊन आलेले होते ना, म्हणजे पार्टी बघा किती मोठी होणार होती आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळे चवीच्या गोष्टी खायला मिळणार होत्या सगळ्यांना.
टाकू याला मीठ? हो टाक. नाही मी तुझं अंदाजाने मी व्हिडिओचा विचार केला ना.
मीच मात्र खाणार नव्हती बरं का आज.
हो, मी सांगितलं होतं लसूण अद्रक आणि लिंबू लावून ठेव म्हटलं.
वाव ताई, असं सुद्धा छान लागेल हा हे खायला, है ना?
हो, स्मेल बघायचा का तुम्हाला?
ती पीठ आहे ना तिकडे असं.
हो, पीठ लावेल आणि थोडासा चिकन फ्राय मसाला.
वास खूप येतोय त्याचा.
आणि तेल जास्त टाकायची गरज नाहीये. मी अगदी एक किलोच्या ह्याला चारच पळ्या तेल टाकलंय.
आपोआप सुटतं. चार पाय. मस्त.
तूप टाकलंय दोन चमचे. तूप अजून नंतर ऍड करेल थोडंसं.
थोडंसं ॲड करा. काय काय आणलं तू गौरी?
प्रॉन्स, फिश, सुरमई.
अरे वा, सुरमई.
सुरमई. मम्मा,
फक्त आमचे पातेले नका घेऊ.
हा?
पातेले नका घेऊ, ते त्यांचे.
असू द्या, असू द्या, काय नाही तसं.
ए अरे आदू,
नाही, हे म्हटलंय ते दुसरे नाही, मग मोजकेच भांडे.
ब्लॉगला काय नसतं.
हे याला दुसरा आणायला सांगते.
आई, एक ट्रे दे ना.
मी ह्याच्यावरून मसाला आणला होता एक पॅकेट, फिशला लावायचं.
हे मम्मा का खायला दे असं.
हा.
शोध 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 ते सापडलंच नाही.
आणलंय न्यू इयर Gift.
New year gift.
वा वा वा, एक नंबर.
बंद कर गौरी ते.
दोन दोन घेतले का? हा हा, छान आहे, छान आहे, छान आहे, खरंच छान आहे.
कसं आहे छान आहे. कसं आहे?
चांगला आहे, मस्त आहे एकदम.
मस्त आहे, एकदम छान.
अक्कांचा ना चष्मा बनवून आणलेला आहे आज, आणि नवीन वर्षासाठी नवीन चष्मा म्हणे, म्हणजे उद्यापासून हा चष्मा लाव आई असं म्हणून सागरन त्यांनी आईसाठी म्हणजे त्यांच्या आईसाठी गिफ्ट आणलेला आहे चष्मा. खूप छान असं वातावरण निर्मिती झालेली आहे बरं का घरामध्ये, खूप मस्त वाटतंय.
त्याचा फ्लेवर येतो त्याचा.
हा
चिकन सिक्स्टी फाय करतो ना, त्याला कढीपत्त्याचाच मसाला चांगला असतो.
हा, हो.
हा, माझे दोघी नख मारायला
अरे चाकूने शोधायचं, चाकूने.
तुला बघू दे आम्हाला.
चाकूने मोठ्या, अरे मोठा मोठा लग्न आला ना एवढा एवढा.
तेवढंच आहे असं.
हा.
मग त्याला चाकू लावायचा, दोन भाग करायचे.
Wow, blue car, nice. Ferrari. Wow, beautiful car.
ते
अरे रिमोट आहे का रे ती?
होय का?
ए आतू, तिकडे सायकल बोलायचं तुझ्याशी. सायकल.
Lucky chicken fry masala.
fish fry इकडे हे बघ, सायकल काढायला.
Lucky fish fry masala.
ते आहे. हे बघा.
Lucky fish.
हा, सगळं घेते.
नाही तर मी हे आता एकदम चुटकी चुटकी घालते म्हणून.
गाड्या दाखवते गाडी.
हे ना आणि कडक झाले बरोबर.
हा, दिसते दिसते.
मीठ वगैरे आधीच हे टाकलेलं ना?
मीठ आधीच टाकलेलं आहे.
डबल फेस आहे का?
थोडं मी बघते आता चमच्याने टेस्ट करून, काही कमी जास्त असेल तर.
काय म्हणते तू? गोल झाले म्हणजे शिजले.
हा.
शिजले.
गोल झाले म्हणजे प्रॉन शिजले. गौरी, खाऊन बघ कसे झाले.
Hello hello.
गार होते, मग खाऊन बघ, सांग मला कसे झाले.
त्यात काय टाकलं व्हाईट वरती?
कढीपत्ता.
आणि तो मसाला.
अं, आपला लाल तिखट.
खाताय तुम्ही? सांगा किंवा आम्हाला एकदा सांगायचं. वा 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 वा, काय आणलं?
प्रॉन्स अँड चटणी.
आणि काय आणलं? स्टार्टर.
Cherry cheese pineapple.
काय Gauri?
Cherry cheese pineapple.
Starter. वा वा वा. आहा,
अजून फिश राहिले.
फिश बाकीत ना?
आणखी थोडंसं पाणी टाकते, थोडा नरम होईल.
तेरा यकीन क्यों.
हा ना.
हा ना.
मी अक्का आणि खैरनार साहेब आधी जेवण करून घेतलं आणि नंतर यांनी सगळ्यांनी जेवण केले. नैनिशा मात्र ना तिकडे डबा दिला गुरुबाळना, लवकर झोपतो ना मग त्याच्यामुळे त्याला तिकडेच मग ठेवलं. आणि आता आमचे सगळ्यांचे जेवण वगैरे छान असे झालेले आहेत. म्हणजे माझं नाकांचं तर आधीच झालं होतं, कसं आमचं वेळेवर जेवण होतं दोघींचं, त्याच्यामुळे आम्ही आधी जेवून घेतो. आणि हे सगळे मुलं मग बसले, नंतर लहानांचं झालं मग मोठे बसले. खूप छान मस्त मज्जा आली एकतीस डिसेंबरची. व्हिडिओ व्लॉग मात्र थोडा उशिरा शेअर केलेला आहे आणि सध्या जरा व्लॉग उशिरा येत आहे, कारणही तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे की मला जरा बरं पण नव्हतं आणि आता रेग्युलर सुरळीत व्लॉग येतील. तर चला मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.